मग आता हे घाबरले कशासाठी? कशाची चिंता, कशाची धास्ती आता वाटू लागली? मित्र हो, महापालिका निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा परिणाम झालेला आहे. विशेषतः मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये याचा अधिक परिणाम दिसू लागला आहे. ठाकरे बंधूंच्या युतीमुळे मुंबईतली राजकीय समीकरणं बदललेली आहेत. भाजपा आणि शिंदे गटाचं समीकरण सुद्धा यामुळे बदलताना दिसू लागलंय. अर्थातच याचा फटका महायुतीला बसू लागलेला आहे. ठाकरे बंधूंच्या युतीचा जो दृश्य परिणाम दिसू लागला आहे ना बघा, त्यानुसार मुंबईतल्या तब्बल साठ ते ऐंशी जागावर महायुतीच्या उमेदवारांना धोका निर्माण झालेला आहे. हो, धोका. हा धोका टाळण्यासाठी कोणत्या जागेवर कोणी लढायचं याचा अंतिम निर्णय आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार आहेत. तुल्यबळ लढतीसाठी आणि त्यातल्या त्यात सुद्धा विजय व्हावा यासाठी या दोघांमध्ये ही मोठी बैठक सुद्धा होणार आहे. ठाकरे बंधूंच्या युतीमुळे उभ्या राहिलेल्या मराठी कार्डला रोखण्यासाठी महायुतीनं जिंकण्याची शक्यता हा एकमेव निकष मानून जागा वाटप करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आता समोर येते. आणि मग बघा, या जिंकण्याची शक्यतेच्या फॉर्म्युल्यानुसार मुंबईतल्या बहुतांश जागाचं प्राथमिक वाटप सुद्धा करण्यात आलेलं आहे. सध्या मुंबईतल्या वीस ते तीस जागावर भाजप आणि शिंदे गटामध्ये जागा वाटपाचा तिढा तसा अजूनही आहे. अर्थात तो सुटेल, काही तडजोडी होतील. भारतीय जनता पक्ष एकशे अठ्ठावीस जागा आणि शिंदे गट एकोणऐंशी जागा, एवढं म्हणजे अशा जागावर यांचं एकमत झालेलं आहे, ते तसं सांगितलंही गेलेलं आहे. भाजपच्या वाट्याला येणाऱ्या एकशे अठ्ठावीस जागा आणि शिंदे गटाच्या एकोणऐंशी जागा प्राथमिक स्वरूपामध्ये निश्चित झालेल्या आहेत अशी माहिती आता समोर तरी येते. आता उर्वरित जागावर भाजप आणि शिंदे गटातील नेत्यांमध्ये चर्चा सुरूच राहणार आहेत. खरं तर याला आपण चर्चेचं गुऱ्हाळ म्हणूया. कोणी इकडं कोणी तिकडं, दोन्ही बाजूनी थोडंफार ताणून धरलं जाणार, पण ठाकरे बंधूंच्या भीतीमुळं तो दोघांमध्ये ऍडजस्टमेंट होणार. ठाकरे बंधूंच्या युतीची मोठी धास्ती आता महायुतीला आहे मित्रांनो. या युतीमुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी रणनीती सुद्धा आखली जाऊ लागली आहे या भाजपमध्ये आणि शिंदे गटामध्ये. मग भीती नसेल तर रणनीती कशी असेल? बघा, जी माहिती मिळते त्यानुसार ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं महायुतीत मजबूत मानल्या जाणाऱ्या साठ ते ऐंशी जागावर परिणाम होऊ शकतो. या जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या हातातून जाऊ नयेत यासाठी पाहिजे तशी त्या पद्धतीनं रणनीती आखण्याचा निर्णय सुद्धा भाजपनं आणि शिंदे गटानं घेतलाय.
शिवसेना शिंदे गट काही जागावर जरी ठाम असला तरी त्या जागावर विजयाची शक्यता कमी असल्याचा भाजपचा अंदाज आहे. आणि मग त्या संबंधीची सगळी काही आकडेवारी या दोन्ही पक्षांनी एकमेकांना दिलेली आहे. ठाकरे बंधूंची युती ही केवळ सत्तेसाठी झाली आहे असं महायुतीचे नेते सांगत सुटले आहेत. <laughs> मग भाजपा, शिंदे गट, अजित पवार हे कशासाठी एकत्र आले आहेत हो? <laughs> पण त्यावरती काही बोलत नाहीत. भाजपानं सत्तेसाठी तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली ना हो. अजित पवारांना तुरुंगात पाठवायची भाषा करणारे हे त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसले ना हो. अहो एवढंच काय, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तरी आम्हाला काही फरक पडत नाही अशी यांची भाषा होती, आजही आहे. मग आता हे घाबरले कशासाठी? कशाची चिंता, कशाची धास्ती आता वाटू लागली? ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं मुंबईमध्ये महायुती थेट डेंजर झोनमध्ये पोहोचली आहे आणि म्हणूनच महायुतीच्या नेत्यांची चिंता आता वाढीला लागली. महायुतीचे नेते कॅमेरासमोर येऊन मोठा आव आणतात, बरंच काही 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 बोलतात. हो, पण हे सगळं असताना तुम्ही त्यांची देहबोली बघा. त्यांची देहबोली आणि चेहऱ्यावरचा तणाव त्यांना लपवता आलेला नाही. त्यांचे चिंताग्रस्त असलेले चेहरे खूप काही बोलून जाऊ लागलेले आहेत आणि येत्या काही दिवसात हे चेहरे आणखी बोलू लागतील. मित्रांनो, पाहूया आपण. <laughs> धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.